नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शॉर्ट मंगळसूत्र एकदम फॅन्सी आणि मंगळसूत्र न वापरता मोठा मणी यूज करणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, गोल्डन छोटे स्क्रू, हा बघा मोठा दहा नंबरचा मणी घेतलेला आहे आणि त्याच्या खालोखाल बारीक साईजचे म्हणजे पाच नंबर साईजचे मणी घेतलेले आहेत आणि हे दोन नंबर साईजचे मणी. तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता इथे मी धागा घेतलेला आहे डबल पदर करून आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू, तुम्ही इथे हुक पण लावू शकता. त्यानंतर आता आपल्याला इथे बारीक मणी जे आपण गोल्डन घेतले होते ते टाकायचे आहेत. तर इथे मी हे बारीक मणी पंधरा टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मोठा गोल्डन टाकायचा आहे, म्हणजे हा पाच नंबरचा. त्याच्यानंतर परत आपल्याला छोटे गोल्डन मणी पंधरा टाकायचे आहे ते. त्यानंतर आपल्याला गोल्डन मणी हा पाच नंबरचा, एक, दोन आणि तीन. यानंतर आपल्याला एक मोठा मणी काळा, त्यानंतर गोल्डन छोटा, काळा मणी, गोल्डन छोटा, असे हे नऊ मणी ववलेले आहेत मी काळे आणि त्यांच्यामध्ये एक छोटा गोल्डन मणी, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मण्यांमध्ये एक एक छोटा मणी टाकलेला आहे. त्यानंतर हा जो दोन नंबरचा मणी होता तो टाकलेला आहे मी, मीडियम गोल्ड एक, त्यानंतर एकदम बारीक गोल्डन हा एक, मीडियम गोल्डन, छोटा गोल्डन, मीडियम गोल्डन, असे हे गोल्डन मणी पाच मी टाकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक छोटा गोल्डन, एक, दोन, तीन, चार आणि पाच. त्यानंतर आपल्याला काळा आणि गोल्डन, काळा आणि गोल्डन असे हे नऊ मणी टाकायचे आहे ते. आणि यानंतर गोल्डन मीडियम, छोटा गोल्डन, मीडियम गोल्डन हे पाच मणी टाकायचे आहेत आपल्याला. आणि आता याच्या साईडला मी जो दहा नंबरचा मणी घेतला होता हा मध्यभागी येणार आहे. इथे मी वाटी न वापरता हा मणी घेतलेला आहे, कारण असे पण खूप सुंदर वाटतात मंगळसूत्र आणि हल्ली खूप फॅशन आहे अशा मंगळसूत्रांची, तर त्याच्यामुळे मी हे बघा मणी घेतलेला आहे. आणि साई ते साईडने हे मीडियम गोल्डन आहे, त्याच्यामुळे परत आपल्याला या साईडला हे पाच मिडियम गोल्डन टाकायचे आहे ते. तर प्रत्येक म्हणजे महिलांना खूप हौस असते वेगवेगळे मन मंगळसूत्र घालायचे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये असे सुंदर सुंदर मी डिझाईनचे मंगळसूत्र बनवलेले आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि प्लीज तुम्ही तुमच्या नातेवाईकांना शेअरसुद्धा करा. तर हे बघा, इथे मी काळे मणी टाकलेले आहेत. आता यानंतर परत आपल्याला हे जे गोल्डन पाच मणी आहेत ते टाकायचे आहे ते. आता इथे गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला नऊ काळे मणी टाकायचे आहेत आणि त्यांच्यामध्ये छोटा गोल्डन टाकायचे आहे. तर ह्या ज्या डिझाईन बनवते ना मी मी स्वतः तयार करते. तर तुम्ही विचार करा किती वेळ जात असेल. मी तुम्हाला फक्त वळून आणि मग दाखवते, पण सगळे मणी मोजून आणि व्यवस्थित तुम्हाला माहिती पण देते. तर तुम्हाला सुद्धा नक्की या डिझाईन आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करा. तुमचा जो काही प्रश्न असतील ते मला कमेंट करून विचारत जा, त्याचा प्रश्न प्रश्नाचं उत्तर मी देत जाईन. तर आता हे बघा, इथे मी स्क्रू पण टाकून घेतलेला आहे आणि छोटा मणी टाकलेला आहे. तर आपण जिथे जी टेपपट्टी लावतो ना ती काढून घ्यायची. हे बघा, इथे मी काढून घेतलेले आहे आणि जी सुई बांधलेली आहे ना ती पण काढून घ्यायची. त्यानंतर व्यवस्थित हे असं खेचून घ्यायचं पदर आणि मग इथे गाठ बांधायची आहे. आता इथे डबल पदर आहे म्हणजे सिंगलचं आहे बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मग गाठ छोटी बसते. तर गाठ मारताना आपल्याला हे बघा, मी असं माझ्या अंगठ्याने ना ती गाठ आतमध्ये ढकलणार आहे. असा अंगठा हे आपल्या आतमध्ये हे स्क्रूच्या होलजवळ ढकलायचे आहे. आणि तुमची एकदम आल्हाद बसली ना तर इकडेच बसते एकदम, त्याच्यामुळे तसं करायचं आहे. तर चांगले आपल्याला चार पाच गाठी माराव्या लागतील. इथं गाठ छोटी येते त्याच्यामुळे हे याला जास्त गाठी माराव्याच लागतात, नाही तर मग स्क्रू जर का त्या गाठींमधून बाहेर आला तर मग काहीच उपयोग होत नाही मंगळसूत्र बनवून. त्याच्यामुळे मंगळसूत्र बनवताना ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लक्षात ठेवायच्या. आपण सगळं मंगळसूत्र बनवलं आणि मग शेवटी असं झालं तर मग परत आपल्याला त्रास होतो बनवायला, मग कंटाळा येतो, मग नाही बाई मला येतच नाही असं तसं करून ते सोडून दिलं जातं. पण खूप सोपी पद्धत आहे, मी सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही केलात तर असे तुम्ही स्वतःसाठी सुद्धा असे छान छान मंगळसूत्र बनवून तुम्ही असे कंटाळा न करता बनवू शकता. तर हे बघा, इथे मी ओढून बघते, तर हे बघा गाठ इकडे तर येत नाही गाठ. ते चार पाच झालेले आहेत मारून मी. आणि आता हा जो उरलेला धागा आहे तो कापून टाकायचा आहे. आणि मी नेहमी सांगते की हे चिपकवूनच द्यायचं आहे. हा धागा नायलॉनचा असतो, त्याच्यामुळे गाठ आहे ना निसटते अशी, त्याच्यामुळे हे चिपकवलं ना थोडं प्रेस करायचं असं आणि मगच मंगळसूत्र घालायचं आहे. हे बघा आपलं हे जे मंगळसूत्र आहे ते खूपच म्हणजे खूपच छान बनलेलं आहे. तर मणी टाकल्यामुळे पण त्याला अधिक शो आलेला आहे. आणि वाटी न टाकता कधी मणी पण टाकून असं यूज क करू शकतो. आणि हल्ली या मण्याची खूप फॅशन आहे, म्हणजे अशा मण्यांमध्ये मंगळसूत्र बनवले जातात. तर घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी खर्चामध्ये आपल्याला असं मंगळसूत्र बनवता येतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.